तुमचं स्वागत आहे माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलवर. आज 1 चमच घी टाकते. मेजरमेंट कपाने 1 कप मिल्क पावडर घेतली आहे. तुम्ही कोणत्याही कंपनीची मिल्क पावडर घेऊ शकता. आपण ही जन्माष्टमीसाठी ही रेसिपी बनवत आहोत. मथुरेचे पेढे खूप फेमस आहेत, त्या पेढ्यांची ही रेसिपी आहे. मी पुन्हा याच्यामध्ये 1 चमच अजून घी टाकते. याला सगळं सतत असं मिक्स करत राहायचं आहे. मिल्क पावडर हलकी असल्यामुळे लगेच जळून जाऊ शकते. कलर चेंज झालाय, पाहू शकता तुम्ही. याला छान असं बदामी कलर येईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. कमी साहित्यामध्ये आणि तोंडात विरघळणारे अशी टेस्टी मथुरेचे पेढे. आता गोकुळाष्टमीसाठी पण हे आपण बनवू शकतो आणि तसंच गणपती येतात तर गणपतीच्या पूजेसाठी नैवेद्यासाठी पण आपण हे पेढे बनवू शकतो. ते 7 मिनिटं झाली आहे आणि ही रेसिपी बनवताना जाड बुडाचा पॅन किंवा कढई घ्या, नाहीतर मिल्क पावडर जळून जाऊ शकते. आणि सतत असं तिला हात चालवत राहायचा आहे. कलर चेंज झाला आहे. मिनिटं आपण यांना अजून परतून घेऊ. आपल्याला पाहिजे तसा हा मिल्क पावडरचा कलर आता झाला आहे. आता मी मिल्क पावडर मेजरमेंट कपाने 1 कप घेतली होती, त्याच मेजरमेंट कपाने मी इथे अर्धा कप दूध घेतलेला आहे, कोमट केलेलं. थोडं थोडं टाकणार आहे.
थोडं थोडं टाकून घ्यायचं आपल्याला. मग छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, थोडं थोडं टाकून दूध. छान कंदी पेढे असतात तसं याचा कलर झाला आहे. आता राहिलेला आहे तो पण मी पूर्ण दूध याच्यात टाकून घेते. छान असं पुन्हा परतवत राहायचं आहे. छान असा गोळा तयार व्हायला लागला आहे. आता आपण याच्यामध्ये छान चवीसाठी पाव चमच इलायची पूड टाकतोय आणि थोडासा जायफळ किसून टाकते, नाही टाकला तरी चालेल, तर याची चव पण छान येते, म्हणून मी थोडासा जायफळ टाकला आहे. आणि हे पण पुन्हा एकजीव मस्त करून घ्यायचं आहे. आणि ते गॅस बंद करून आपण याला थंड करायला ठेवून देऊ जरा. इथे मिल्क पावडर थंडी झाली आहे, तर याच्यात मी त्याच मेजरमेंटच्या कपाने, आणि याच्यामध्ये कोणताही आपण मावा किंवा खवा वापरलेला नाहीये, फक्त मिल्क पावडर, अर्धा कप दूध आणि याला छान असा हाताने एकजीव करून घ्यायचं. हे बघा छान असं झालं आहे. गूळ किसून किंवा सुरीने पातळ असं चिरून घ्यायचं, म्हणजे लवकर मिक्स होतंय आणि जास्त वेळ पण लागत नाहीये, जास्त मेहनत पण नाहीये. अवघ्या 10 ते 15 मिनिटात हे होतात. गूळ किंवा साखर टाकल्यानंतरही याला असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि गूळ आणि साखरेचं प्रमाण थोडं कमी केला तरी चालेल, कारण मिल्क पावडरमध्ये आधीच गोडवा असतो. हे छान असा गोळा तयार झाला आहे. आता मी हातावर थोडंसं घी घेतेय आणि आपल्याला पाहिजे त्या आकाराचे आपण पेढे बनवून घ्यायचे आहेत. आपण पेढा असं मोस्टली असंच पेढा बनवतो, पण आपल्याला आता मथुरेचे पेढे बनवायचे आहे. तर त्या आपल्याला ज्या आकाराचे करायचे पेढे ते आधी तोडून घ्यायचं. आणि साखर टाकणार असाल तर तुम्ही 50 ग्रॅमपर्यंत 3/4 आणि गूळ टाकणार असाल तर 1/4 इतकं टाका, म्हणजे 1 कपाचा चौथा भाग. तर आपल्याला गूळ टाकायचं, कारण गूळ आधीच ओलसर असतो. थोडीशी अशी अशा आकाराचे आपल्याला पेढे बनवायचे आहेत. आधी हे मी सगळे पेढे असे बनवून घेते. इथे सगळे पेढे बनवून झाले. आता मी इथे साखर पावडर घेतलेली आहे मिक्सर मधनं काढून, जास्त बारीक नाहीये. तर हे मथुरेचे पेढे हे साखरेच्या पावडरमध्ये किंवा खोबऱ्याच्या किसामध्ये आपण असं त्यांना करून ठेवायचं आहे. एक्स्ट्राची साखर काढून टाकायची. मी ह्या पेढ्यांसाठी अर्धा मेजरमेंटचा 1 कप मिल्क पावडर होती, अर्धा कप दूध होता आणि अर्धा पाव गूळ होता. 1/4 इतका गूळ घेतलेला. साखर घेतली असती तर मी 1 पाव घेतलेली असती, 3/4. मथुरेचे पेढे आहे. गणपतीला नैवेद्य दाखवण्यासाठी आपण असे पेढे बनवू शकतो. तर ह्या जन्माष्टमीला करून बघा. अशा पद्धतीने मी सगळ्या पेढ्यांना हे लावून घेते.
एवढ्याच साहित्यामध्ये जवळजवळ 20 ते 22 पेढे आपले तयार झालेले आहेत. तर आणि माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेलचा बटन दाबा, जेणेकरून नवीन रेसिपी आली त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. भेटूया नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा, मस्त राहा.